ज्वेलरी वगैरे लावेल,
मम्मी का बरं बोलली तुम्हाला माहितीये का असं?
तिचा चेहरा लपून जाईल त्या ज्वेलरीवर.
<laughs> फ्लावर्सच्या ज्वेलरीने माझा चेहरा लपून जाईल.
ही आई होणार, मी बाबा होणार.
मॉम बोला.
ओ हा, अजून एक महत्वाचं सांगायचं राहिलं, sorry sorry sorry, cut cut. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. मी आता चाललोय फर्स्ट प्रियासाठी थोडेसे फ्रुट्स घ्यायचे आहेत, संत्रे आणि टरबूज घ्यायचे आहे. ॲक्च्युली टरबूज घेताना ना एक गोष्ट लक्षात ठेवा, टरबूजमध्ये ना बरेच वेळा इंजेक्शन्स टाकून देतात, फ्लेवर टाकून देतात, हार्मोन्सचे इंजेक्शन देतात टरबूजला. तर नेहमी टरबूज खरेदी करताना लाल तर ते तुम्हाला दिसतीलच, बट एक कापूस सोबत घेऊन जायचा आणि कापूस त्यावरतून फिरवायचा. कापून घेतील ना तुम्ही तर त्यावरून फिरवायचा, जर त्याला कलर लागलेला दिसला तर समजून घ्यायचं की त्यामध्ये इंजेक्शन दिलेलं आहे आणि इंजेक्शन्स हे हार्मोनल असतात, त्यामुळे त्याच्या शरीरावर खूप जास्त साईड इफेक्ट आहे. त्यामुळं असे टरबूज घेणं टाळा. हे बघा, फ्रुट्स आणले मी, आंबे घेतले, त्यानंतर संत्री घेतली, ऑरेंज. हे ना छोटी यामुळे घेतली की ज्यूस करायला खूप इझी पडतं आणि त्याच्यामुळं मग ते घेऊन आलो. आणि आंबे प्रियाला खूप जास्त आवडतात. खुश का मग बाई, खुश का?
तुम्हाला आवडतात जास्त.
यावेळेस तर काय तू त्या शेतात नाही घेऊनच नाही गेली मला.
आले पाहिजे ना आता, आल्यावर जाऊ ना आपण.
आले पाहिजे, काय माहिती काय नाटक आहे तुमच्या बाई.
ते संत्रे सगळे कच्चे आणले तुम्ही, आंबट लागतील ते खूप.
कच्च्या नाही आहे प्रिया. बरं गोड लागलं तर काय पैसे देशील?
बघू आता गोड लागतं की नाही.
नाही पैंच काय हरशील,
तुम्ही त्या माणसाला परत नेऊन द्या मग
म्हणजे गोड लागलं रिटर्न देऊन यायचे.
आंबट लागल्यावर. <laughs>
काय उलट बोलते बाई, काय खरं नाही. ठीक आहे, आंबट निघाले तर मी घेऊन जाईल परत आणि त्या माणसाकडून पैसे घेऊन येईल बस.
कशी दिली तुम्हाला संत्रे ती?
ऐंशी रुपये किलो. आणि ती चायनीजवाली होती ती ती पन्नास रुपये किलो होती, म्हणजे मला नाही आवडत ती.
हा
ती दिसायला ऑरेंज राहते, फुल आंबट लागते. आणि हे बघा, ज्या टरबुजाबद्दल, ज्या फेक टरबुजाबद्दल मी बोलत होतो ना, हे खास मी एक विकत घेतलं. दिसायला बघा एकदम परफेक्ट टरबूज दिसतं, बट हे हायब्रिड आहे आणि यामध्ये ना हार्मोन इंजेक्शन देतात. या हार्मोन्समुळे ना आपल्याला पोटात दुखतं खूप. प्रेग्नेंट वुमननी तर बिलकुल नाही खायचं, कारण की ते आर्टिफिशियल क्रॅम्प्स यायला सुरुवात होती. भेटतंय स्वस्तात किंवा मग कुठेतरी भेटतंय तर मग घेऊ नका डायरेक्ट, तर ते नेहमी चेक करून घ्या. आता हे फेकणार आहे मी. सो नेहमी लक्षात ठेवा, टरबूज गरमीत खूप जास्त खातो आपण आणि आपली सेफ्टी आपल्याला इम्पॉर्टंट आहे. जास्त खाण्याच्या ह्याच्यात जास्त सेल वाढतो आणि जास्त सेल वाढतो म्हणून ते पटापट तयार होण्यासाठी इंजेक्शन्स देतात. काल कशी होती टेस्ट सांग?
बरोबर बोलले. जाम भंगार. आणि त्या दिवशी मम्मीकडे आणलेलं ते डायरेक्ट कसं वाटत होतं, जेली जेली वाटत होतं.
ते तर डायरेक्ट जेली होतं, जेली
म्हणजे त्याच्यामध्ये बिया पण नव्हत्या, काहीच नाही, पूर्ण रेड प्लेन होतं. आणि असं वाटत होतं की कलिंगडच नाही, ते प्लास्टिक जसं जेली खातो तसं दिलं सगळं फेकून
प्लास्टिक. खूप जास्त स्कॅम होत आहेत सध्या हे, तर टरबूज खाणार तरी टाळा आणि खात असतील तर बघून घ्या.
बघून. हा
चला झालंय आवरून, आता संध्याकाळ झाली आणि चहा वगैरे सर्व झालं, मस्त आंघोळ केली मी आता परत एकदा, कारण गरमी तर तुम्हाला माहितीच आहे खूप जास्त आहे. आता आज मेन विषय आहे की आपल्याला प्रियाचा बेबी शॉवरचा कार्यक्रम करायचा आहे. आज नाही आहे कार्यक्रम, पण करायचा आहे येणाऱ्या मे महिन्यामध्ये, तर त्याच्यासाठीच तयारी चालू आहे सध्या आमची. आणि मॅडम सगळं आता साडीपासून सगळं बघायला सुरुवात करतायत. काय काय करायचं बेबी शॉवरला, काय काय प्रोग्राममध्ये ठेवायचं आहे, मेकअप कसा करायचा आहे मॅडमचा, आणि mehndi, nail art, jewellery, photography, photographer, cameraman, सगळं काय काय शोधायचं आहे. पहिला प्रश्न इथे करायचं की नाशिकला करायचं, ते मेन चालू आहे.
की नाशिकला करायचं.
म्हणजे कसं होतं आहे, दोन्ही ठिकाणी आपल्याला चांगलंच आहे, बट आपण काय बघणार आहे की जिथे जास्त सोयीस्कर पडेल तिथे आपण करण्याचा निर्णय घेऊ आणि तुम्हाला लवकरच सांगूच कुठे करायचं वगैरे. बट त्या अगोदर आता मॅडम साडी वगैरे बघतायत आणि डिझायनर पण शोधतायत एक ब्लाऊजसाठी. तर बघूया. ती म्हणती की मी जास्त म्हणजे हेवी मेकअप नाही ठेवणार, फक्त लाईट मेकअप करेल आणि खूप कमी म्हणजे ते ज्वेलरी वगैरे लावेल,
मग मी का बरं बोलली तुम्हाला माहितीये का असं?
तिचा चेहरा लपून जाईल त्या ज्वेलरीमध्ये.
<laughs> फ्लावर्स ज्वेलरीने माझा चेहरा लपून जाईल म्हणून.
पण मी बोललो असं नाही,
मी ज्वेलरी पण म्हणजे बनवायला सांगितलंय, कोलॅबरेशन केलंय मी. डिझायनर पण बघते ब्लाऊजसाठी आणि साडी पण अजून चॉईस केली नाही, साडी पण चॉईस केली नाही, ब्लाऊज पण नाही. तर साडी बघायला जायचे अजून, मी स्वतः जाणार आहे. कारण पण कशी घ्यायची साडी, साडी कशी घ्यायची, कोणत्या कलरची?
स्वतःच जावं लागेल साडी बघायला, दुसरं कोणाला पाठवणार आहेस? Green colour, obviously green colour. परत ते मी म्हणजे आता ते सगळ्यांसाठी बनवावं लागेल. मी आई, ही आई होणार, मी नाही, ही आई होणार, मी बाबा होणार.
मॉम बोला.
ओ मराठी संस्कृती विसरायची नाही.
I आय तुम्ही डॅड.
हां, मॉम अन गॉम नाही, काही नाही, मी डॅड बीड काही नाही, मग मी बाबा बाबा <laughs> दाढीवाले बाबा मी, ही आई, आई मी आई ग आई होणार ग, असं काहीतरी गाणं आहे ना.
बाबा, आई बाबा, आता सगळ्यांनी यांना बाबा बोलायचं. दाढीवाले बाबा. चुकलं गाणं तुमचं, गाणं चुकलं.
ठीक आहे ना, फिलिंग समजून घे ना. तर तसं ते बनवायचं आहे. परत मामा होणार, आत्या होणार, बाबा होणार, आजी होणार, आजोबा होणार,
आता आपण मागवूया ना पोस्टर.
हा ते करायचं आहे. त्यानंतर मेकअप आर्टिस्टची सोय,
हा, आणि दुसरी गोष्ट, कदाचित जर नाशिकला असलं ना तर आम्हाला डेकोरेशनसाठी लागेल, तर मेसेज करा कोणी असेल तर.
हा डेकोरेशनसाठी पण शोधायचं आहे. जर आपल्या व्ह्युअर्समध्ये कोणी डेकोरेटर असेल तर नक्की इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करू. तर बघूया, होप सो कसं होतं. पण आता आजपासून म्हणजे आपण आता तारीख ठरवायची आहे, तारीख ठरवू
आज आमची तारीख ठरणार आहे, आज आमचा व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे आमचं, व्हिडिओ कॉल नाशिक
आज किंवा उद्या. हा व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे नाशिकच्या घरी आणि सगळे व्हिडिओ कॉलवर असतील आणि मग तारीख ठरवतील.
सगळे एकत्र. हा,
सगळ्यात पहिले तर आता आजपासून शॉपिंग चालू झाली, प्रियाची तयारी करावं लागेल सगळी.
मी सर्वांची लिस्ट काढली आहे, मेहंदी, ज्वेलरी, परत
ते सांगितलं मी सगळं, फोटोग्राफर, डेकोरेशन, व्हिडिओ कॅमेरावाला, त्यानंतर हॉलचं बघायचं आम्हाला, जर तिकडे करायचं असेल तर हॉल तिकडे मामी बघतील आणि इकडे जर करायचं आहे तर मला बघावं लागेल.
डेकोरेशन नाही झालं अजून, फोटोग्राफर झालं,
सो या सगळे आता गडबड आजपासून चालू झाली आहे. बरेच जण विचारत होते ना कधी baby shower, तर लवकरच तारीख ठरली की तुम्हाला सांगू, पुढच्या महिन्यामध्ये राहील, बट त्या अगोदर सगळं आता ही तयारी तर करावं लागेल आपल्याला.
पुढच्या महिन्यामध्ये. येस,
आता मी प्रियाला घेऊन चाललोय दवाखान्यात, आज तिची अपॉइंटमेंट आहे.
आज अपॉइंटमेंट आहे.
सो आजचं चेकअप झालं की मग आपण भेटूया. घेतली मॅडमनी फाईल आता आणि हे बघा तयारी केली आहे. चला आवरा, घरात पसारा सगळा करून ठेवला, तुम्हाला काही वाटत सुद्धा नाही.
आता मी साफसफाई केली प्रीतू.
आता मी साफसफाई नसेल तसं काहीच कारण करू नको, तू दिवसभर साफसफाईच करते. चल उठ.
आज पूर्ण मंदिर क्लीन केलं, वरतून पुसलंय वगैरे सगळं छानपैकी, स्प्रे मारून वगैरे सगळं क्लीन केलं मंदिर, माहिती खूप भारी, किती चकाचक निघालं बघा ना.
बापरे, मग तुझ्यासाठी आता कौतुक, तुझं कौतुक केलं पाहिजे मग याच्यासाठी. करू का कौतुक? चल मग.
चला,
दर सहा महिन्याला मी फुल फुल बॉडी चेकअप करतो, ब्लड टेस्ट आणि ते उद्या करणार आहे, बट आज म्हटलं चला टेस्ट करून घ्या. त्याच्यामध्ये ई सी जी वगैरे सगळं काय असतं. मागच्या सहा महिन्याला केलं होतं, तर सहा महिने झाले, आता परत एकदा करतो. लावते का तूच?
मी लावलं असतं पण कसं आहे, त्यांचे काम त्यांना करते, हॉस्पिटलचे परत बोलतील ना.
हे बघा ई सी जी, आता झोपलोय मी, हिला म्हटलं तू कर. म्हटलं लावायला काही वाटत नाही मला, पण मी जेव्हा करतो तेव्हा परत पडलं.
हा मग मी लावते, जेलीमुळे नाही होते ते.
ती जेली जेली नाही आहे ना, तर ते नाही आणायला सांग त्यांना जेली, ते लावायला.
मी बोलली ना जेली लावा. हा,
काय मी स्वतः करतो तेव्हा म्हणजे माझ्यावर स्वतःवर होतो तेव्हा मला भीती वाटते.
आता आलोय आम्ही किट्टूला भेटायला. किट्टू आजारी आमचा सोना.
दाखव किट्टू कुश, अरे बापरे माझा सोना, किट्टूचा मामा आजारी, किट्टू आजारी, तरी किट्टूला आईस्क्रीम आणलं आत्तूनी.
आता आमचा बाळा रिपेअर झाला. मग तो आल्या आल्या बोलतो काय आणलं मला खायला, आणि त्याला आईस्क्रीमच आवडते, दुसरं काय नाही आवडत.
आवडते तुला आईस्क्रीम?
आईची गेम आवडता.
आईस्क्रीम आवडता. हा मी ते धरतो,
प्रीतम कटिंग करायला गेले नंतर आणि आत्ता आले. मग मी इकडे आली तोपर्यंत प्रीतमची कटिंग होईपर्यंत, कारण की मी काय तिकडे बसत नाही एवढे वेळ.
बराच वेळ लागतो, पाहू दे तुला, तुला घेतो मी.
किती मोठा घास खाल्ला त्याने बघ. प्रीतमला कटिंग करायला पाठवलं तोपर्यंत मी बोलली मला मम्मीकडे सोडा, मग मी इथे बसते, कारण किती वेळ तिकडे बसणार.
खरं आहे का नाही किट्टू? लाज लाग किट्टू.
मच्छी घेतलेली तारली, तारली मच्छी घेतलेली. मग मी विचार वरती घेऊन आले, मम्मीला म्हटलं कर फ्राय. मग
हा मग काय घरी जाऊन करण्यापेक्षा मला टाइम लागला तिकडे, मग उद्या नाश्त्याला कामात येईल ना.
घरी जेवण खूप पण प्रीतू आपल्या.
<laughs> तुझं काम कमी झालं ना भाई? काय किट्टू, काम कमी झालं ना आज तुझं?
हो.
चला येऊ का आम्ही? निघतो आता आम्ही. बाय बाय किटलो, बाय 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 लाडू. तुला गाडी घेऊ हा मोठी आता आपण. हा किट्टू, चला तुम्ही बघा ब्लॉग बॉब आणि कोमलचा, आम्ही निघतो आता तोपर्यंत.
आता मोठी गाडी घेऊ हा माझ्या.
चलो bye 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 bye.
चला बाय बाय.
हो हो चला.
हा.
तर आता आलो आम्ही घरी, मम्मीकडे जेवायला गेलेलो, म्हणजे आम्ही गेलेलो नुसतं भेटायला. तर मम्मी बोलली
आम्ही किट्टूला भेटायला गेलो, प्रीतम शेविंग करायला गेले आणि मग कटिंग, सॉरी शेविंग.
शेविंग नाही, कटिंग केली. शेविंग बापरे, शेविंगसाठी मी न्हावी घेतलाय ना घरात एक बनवून. हे हे माझे बियर्ड ही स्ट्रीम करणार आहे आता इथून पुढं. मग ते कसं आहे असो, जर चुकली दाढी तर मला बोलायचं नाही तुम्ही, मग तुम्ही सांगायचं की इनीच, म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं की इनीच केली.
बरोबर, तुमचे अडीचशे रुपये वाजवते मी.
अडीचशे रुपयात कुठं दाढी होती का बाई?
मग किती?
शंभर रुपये, आणि आधी तर पन्नास मध्येच करतो मी कुठं बसलो तर.
ओके, शंभर.
तर तर आता आलो आम्ही घरी आणि माझ्या रिपोर्ट पण नॉर्मल आल्यात. आता उद्या फक्त ब्लड टेस्ट करायचे, तर ब्लड टेस्ट करून घेतो. प्रियाचं पण डॉक्टरकडे चेकअप करून आलो. प्रियाला मीठ कमी खायला सांगितलं आहे कारण पायाला सूज येते.
कारण की पायांना सूज आहे.
तर डॉक्टर असे बोलले की मीठ नाही, ऑब्व्हियसली तू नाही खात, बट जेवढं खाते त्याला अजून कमी करायला सांगितलं.
पण मीठ नाही खात, गोड नाही खात मी. पण मग ते होतं कधी. येस,
सो मग बाकी काही एवढं नाही, दोघंही एकदम हेल्दी आहोत, मस्त आहोत, तुमचा आशीर्वाद आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला हा व्लॉग? तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्लॉगमध्ये नक्की तुम्हाला भेटूया. हा अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, sorry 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 cut cut. तर महत्त्वाचं सांगायचं असं की कदाचित येत्या पाच सहा दिवसात I P L चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. तर I P L prediction बद्दल एखादा आम्ही प्रमोशन करू शकतो, म्हणजे अजून घेतलं नाहीये, चर्चा चालू आहे. बेटिंग सेक्टर वाटलं तर आम्ही नाही करणार, बट स्किल सेक्टर वाटलं, दोघांमध्ये फरक आहे. बेटिंग म्हणजे सट्टेबाजी आणि जर स्किल सेक्टर म्हणजे जसं ड्रीम इलेव्हन वगैरे आहेत तशी जर ती ॲप असली तरच आम्ही ते प्रमोशन करू. आणि इनकेस जर केलं तर ते प्रमोशन तुम्ही स्किप करू शकता. त्या व्हिडिओत मी नाही बोलू शकत, या व्हिडिओतच बोलून देतो. तर तुम्ही तिथं ते व्हिडिओ प्र स्किप करू शकतात. बिलकुल कोणीही इन्व्हेस्टमेंट त्याच्यात करू नका जर तुम्हाला त्याच्यापैकी माहीत नसेल.
नॉलेज नसेल तर.
ओके, सो म्हणजे त्या व्हिडिओमध्ये कमेंट करण्यापेक्षा मी आत्ता सांगून दिलं, उगाचच तुमच्या पण म्हणजे तुम्हाला पण तसं नको वाटायला की काय हे करतोय. तर बेटिंग असेल तर आम्ही नाही करणार, बट जर ते प्रेडिक्शन ॲप असेल, स्किल गेम असेल तरच आम्ही करू, अदरवाईज ते करणार नाही. सो चला आता आपण एवढं बोलून आपला ब्लॉग संपवूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye, take care, good night.
Good night.